नाशिक जिल्ह्यातील ही अनोखी कहाणी. इथल्या महादेवपूर गावातील मांडवात सगळ्यांच्या नजरा त्या एका जोडप्यावर खिळल्या होत्या. पण त्याच्या डोळ्यात मात्र सतत हरवलेल्या भावाचा चेहरा झरझर फिरत होता. जिला आजवर बहिणीसारखी मानली तीच आज नवरीच्या वेशात समोर उभी होती. डोळ्यात अपरंपार वेदना आणि काळजात फक्त एक आशा, पुन्हा एकदा एक घर सावरावं. हा केवळ एक विवाह नव्हता, ही होती माणुसकीची साक्ष. योगेश भागवत या युवकाने आपल्या विधवा वहिनी सुवर्णा यांच्याशी विवाह करून समाजासमोर एक आदर्श उदाहरण ठेवलंय. योगेशने नुकतेच भावाच्या बायकोला नाही तर त्याच्या पाच वर्षाचा मुलाचाही म्हणजेच उत्कर्ष या पुतण्याची देखील जबाबदारी स्वीकारली आहे. भाजीपाल्याचे प्रसिद्ध व्यापारी सचिन भागवत यांचं अचानक हृदयविकाराच्या झटक्याने काही वर्षांपूर्वी निधन झालं. त्यानंतर त्यांची पत्नी सुवर्णा आणि त्यांच्या बाळाचे आयुष्य अंधारात गेले. परंतु भागवत कुटुंबियांनी सुवर्णा यांना मुलीसमान वागवलं, त्यांची काळजी घेतली, शिवणकाम आणि शेतीकामात त्या मदत करत. सुवर्णा कुटुंबात रममाण झाली. त्यात दीर योगेशच्या विवाहाची तयारी सुरू असताना धार्मिक गुरु स्वामी गोरक्षगिरी महाराज यांनी विधवा झालेल्या वहिनी सुवर्णा यांच्याशी योगेशच्या विवाहाचा प्रस्ताव टाकला. कुटुंबीय, नातेवाईक आणि योगेशच्या पालकांसह योगेश आणि सुवर्णा यांची मानसिकता तयार करण्यात आली.
असं की वहिनींना मी एक बहिणी स्वरूपात मानलेलं होतं की आता भाऊ गेला पण त्यांच्या जागेवर आपल्याला एक बहीण आहे की अ, वहिनी म्हणून मी त्यांना बहीण बघितलं बहिणीच्या रूपामध्ये. पण इथं गावातील सर्व म्हणजे एक अ, मुलं, गावातील माझे सगळे भाऊबंद चुलते, त्याच्यानंतर नातेवाईक, त्याच्यानंतर ग्रामस्थ मंडळी, सर्व गावकऱ्यांची इच्छा झाली की की यांनी स्वीकार करायला पाहिजे. असं एक साधारणतः वर्ष श्राद्ध होईपर्यंत कोणी मला काही त्या विषयावर बोललं नाही. आपापसात मागे पुढे चर्चा होती चालू, परंतु माझ्यासमोर कोणी बोलू नाही. वर्ष श्राद्धानंतर मला ते बोलायला त्यांनी सुरुवात केली. पण ॲक्च्यु ॲक्च्युली असं वाटत होतं की आत्तापर्यंत आपण त्यांना एक बहिणीच्या स्वरूपात बघितलं, इतकं मोठं अं, त्यांच्या गळ्यात आप म्हणजे अं, मंगळसूत्र घालायचं आणि आपण विवाह क- ते नातं जे आहे ते नातं नाही बदलू शकत. त्या बी मला एक भावाप्रमाणे जीव लावत होते. पाच वर्षामध्ये आमचं जे असं एकदम नातं घट्ट होऊन गेलेलं होतं आणि एकाएकी ते नातं बदलायचं म्हणजे खूप मोठं एकदम हे होतं की आपल्या भावाची पत्नी आणि आप आपण त्यांना आज म्हणजे विवाह स्वरूपात बघायचं, हे माझी म्हणजे मानसिकता होत नव्हती बिलकुलच कुठल्याच परिस्थितीमध्ये. त्या दिवशी प्रत्येक क्षण माझा माझ्या बंधू असल्याचं आठवत होतं मला की अं, म्हणजे तो असता तर असं झालं असतं, तो असता तर कदाचित असं झालं नसतं. ज्या खुद म्हणजे माझ्या पाठीमागे माझ्या म, चुलत बहिणी असतील किंवा बाकीच्या कोणी आमच्या चुलत अं, भाऊजाई वगैरे असतील त्यासोबत आता असं वाटायचं की यांच्यामध्ये माझी वहिनी पण असती माझ्यासोबत प्रत्येक गोष्टीमध्ये. सर्व म्हणजे विवाहाचं जसं एक नवरदेवाचा आवर होता त्याच्यासाठी माझी वहिनी पण असते त्यांच्यामध्ये. आणि अं, आज आपल्याला ते नसताना त्यांच्यासोबत विवाह करायची वेळ आली भाऊ. असं ते प्रत्येक गोष्टी भाऊ असतात तर ते असं झालं असतं की तसं झालं असतं. प्रत्येक गोष्ट सनई चौघड्यांचा आवाज वगैरे आम्ही म्हणजे सगळं ठरवून पण ते बंद करून टाकलं की इमोशनल वातावरण होतं एक.
माझी मनस्थिती अजिबात नव्हती. मी तर म्हणजे पूर्णपणे नाहीच करायचं असंच ठरवलं होतं. पण त्याच्यानंतर मला सर्वांनी खूप समजूत घातलं आणि त्यातली त्यात घरातली घरात आणि हे खरंच योग्य निर्णय. मला पण तेच वाटतं, मी माझ्या मुलाला किंवा काहीतरी स्वप्न पाहिले असतील ते पण पूर्ण करू शकेल. तसं मी दुसरीकडे गेले असते ते नसते करू शकले आणि मला त्याचा पण अभिमान आहे, मी इथे आहे ते. मला त्याच्या काकांनी स्वीकारलं किंवा माझ्या सासू-सासऱ्यांनी स्वीकारलं, त्यांचं इतकं मोठं मन बघून मी खरंच खूप म्हणजे असं काही बोलू सुद्धा शकत नाही. खूप म्हणजे माझ्यासाठी तेच खूप भाग्यच आहे, हेच मी समजते. मनात खूप स्वप्न होते, आपलं स्वतःचं घर, माझं कुटुंब आणि असं एकदम छोटं कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये माणसं वाढताना असं स्वप्न पाहिलं होतं, पण असं कमी होताना कधी स्वप्न नव्हतं पाहिलेलं. वाटलं नव्हतं आमच्यासोबत काहीतरी असं घडेल. आमचं बहीण भावांचं नातं असताना पण बहीण नव्हते आणि मला पण मोठा भाऊ नव्हता ना, तर नेहमी आमचं बहीण भावांसारखंच नातं होतं. कधी मनात विचार पण आले नव्हते, काहीच नाही. आणि अचानक त्या गोष्टीवर आम्ही म्हणजे खूप मोठा काळजावर दगड ठेवूनच आम्ही हा निर्णय घेतलाय.
सर्वांच्याच संमतीने सुवर्णा आणि योगेश यांचा दहा मे दोन हजार पंचवीस रोजी विवाह पार पडला. विवाह केवळ एका विधवेच्या गळ्यात मंगळसूत्र बांधण्याचा नव्हता, तर तिच्या आयुष्यात आशेचा नवीन किरण आणण्याचा होता. योगेशने एका पोराच्या डोळ्यात वडिलांच्या मायेचा दीप पेटवला आणि एका उद्ध्वस्त झालेल्या घराला पुन्हा आधार दिला. या विवाहासाठी धार्मिक गुरु स्वामी गोरक्षगिरी महाराज, आश्रम भागवत, शोभा भागवत, माजी सैनिक अभिमन्यू सांडखोरे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार सुनील भागवत, माजी सरपंच विलास सांडखोरे, सरपंच अंबिका ज्ञानेश्वर पोटिंदे, ग्रामपंचायत सदस्य किरण भागवत, सोमनाथ भागवत, अशोक भागवत, दिलीप सांडखोरे, बाळासाहेब मोरे, कांचन आढाव, सुरेश कुलकर्णी यांनी पुढाकार घेत हा आदर्श विवाह घडवून आणला. योगेश आणि सुवर्णा यांच्यात सहा वर्ष भावा बहिणीसारखं नातं होतं. योगेश यांना सख्खी बहीण नसल्याने सुवर्णा यांना त्यांनी बहीण मानलं. भागवत कुटुंबावर जेव्हा मोठं संकट कोसळलं तेव्हा या माऊलीनं कुटुंब सावरलं. सर्वांच्याच पाठीशी ती खांबासारखी उभी राहिली. त्यामुळे सुवर्णाताईला योगेशने बहिणीचा दर्जा दिला. पण भावाच्या अचानक निधनानंतर एकट्या पडलेल्या वहिनीला आणि पुतण्याला भागवत कुटुंबाने भावनिक आणि मानसिक आधार दिला. त्यामुळे जिला आजवर बहीण मानले तिचा जीवनसाथी कसं व्हायचं, समाज काय म्हणेल, असे अनेक प्रश्न योगेशच्या मनात दाटून आले. या प्रश्नांनी अक्षरशः काहूर माजवलं. अखेर गुरु आणि नातेवाईक यांनी दिलेल्या सल्ल्यावर योगेशने विचार केला आणि वहिनीसह पुतण्या उत्कर्ष याला स्वीकारलं.
विवाहाची वेळ आली. मंगळसूत्र तिच्या गळ्यात पडताच मांडवात टाळ्या वाजल्या. पण त्याच्या काळजातली घुसमट मात्र त्याच क्षणी डोळ्यातून ओघळून गेली. भावाचा चेहरा, त्याचे हसू, त्याची आठवण, सगळं काही त्या एका क्षणात त्याने कवेत घेतलं. पोरकं झालेलं ते मूल आता वडिलांच्या सावलीत आलं. विधवा म्हणून आयुष्यभर जगावं लागेल या भीतीने कुजत चाललेलं ते आयुष्य आता नव्यानं फुलायला लागलंय. समाजाने अनेक प्रश्न विचारले, काहींनी टीका देखील केली, पण त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, काय चुकलं माझं? जर विधूर पुरुष दुसरं लग्न करू शकतो तर विधवा स्त्री का नाही? ती माणूस नाही का? योगेशने समाजाच्या रूढ कल्पनांना छेद दिला नाही, तर त्याने माणुसकीचं खरं रूप जगासमोर आणलं. ही कहाणी एका लग्नाची नाही, तर एका नव्या आयुष्याची आहे. एका विधवेच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हे, तर तिच्या अस्तित्वाचा सन्मान परत आलाय. एका लहानग्याला वडिलांची सावली मिळाली आणि एका घराला पुन्हा घरपण मिळालंय. आज जर कोणी विचारलं हे योग्य होतं का, तर उत्तर फक्त एवढंच, जेवढं योग्य त्याने केलं तेवढं बहुतेकांनी स्वप्नात सुद्धा नाही केलं. ही फक्त एक घटना नाही, ही सुरुवात आहे बदलाची. Bureau report, Saprem Marathi.